लहानपणापासून मी पाहत आलो, ते ज्यावेळेला टांगताना दिसायला लागलं मला की आज ह्यांच्याकडे का ह्यांच्याकडे का ह्यांच्याकडे का ह्यांच्याकडे, तेव्हा त्रास व्हायला लागला. आणि मला माहिती होतं की बाळासाहेब सोडून ते कोणालाही पेलणार नाही, होणार नाही, झेपणार नाही. एकाला झेपलं नाही, माहीत नाही दुसऱ्याला झेपेल की नाही. पण जे नाव लहानपणापासून मी पाहत आलो ते ज्यावेळेला टांगताना दिसायला लागलं मला की आज ह्यांच्याकडे का ह्यांच्याकडे का ह्यांच्याकडे का ह्यांच्याकडे, तेव्हा त्रास व्हायला लागला. मी एके दिवशी उद्धवकडे गेलो आणि त्याला सांगितलं, म्हटलं गाडीत बस, आपल्याला बाहेर जायचं आहे. कुठे जायचं आहे? म्हटलं चल. इथून निघालो आम्ही आणि हॉटेल ओबेरॉयला गेलो. आता काय त्याचं नाव काय जे असेल ते. मी समोर बसवलं त्याला. मी हे जे तुम्हाला आता सांगतोय, इथे शिवछत्रपती आहेत, शिवछत्रपतींची शपथ घेऊन तुम्हाला सांगतोय मी हे. मी बसवलं समोर आणि त्याला विचारलं, म्हटलं बोल तुला काय हवंय, तुला पक्षाचा अध्यक्ष प्रमुख व्हायचंय? हो. उद्या जर समजा सत्ता आली तर तुला मुख्यमंत्री व्हायचंय? हो. तुला जे व्हायचंय ते हो. मला फक्त सांग माझं काम काय. मी फक्त मला प्रचाराला फक्त बाहेर काढू नका तुम्ही. एरवी आतमध्ये ठेवून द्यायचा आणि प्रचाराला बाहेर काढायचा. आणि मी प्रचार केल्यानंतर निवडून आलेल्या लोकांनी जबाबदारी सांभाळायची नाही, पुढच्या वेळेला प्रचाराला जायचं, काय तोंड दाखवू त्यांना? मला बोलला नाही, मला काही नाही, मला काही प्रॉब्लेम नाही. मी म्हटलं ठरलं मग? तो बोलला ठरलं. म्हटलं बघा आता नक्की ना? नक्की. आम्ही घरी आलो, माननीय बाळासाहेब झोपले होते. मी उठवलं त्यांना, त्यांना सांगितलं, म्हटलं सगळा प्रॉब्लेम मी आज सॉल्व्ह केला. मला म्हणलं काय झालं? मी म्हटलं मी उद्धवशी बोललो, म्हटलं ह्या ह्या या सगळ्या गोष्टी झाल्या. मला म्हटलं खरंच झाल्या? म्हटलं खरंच झाल्या. सगळं आता मिटलं मिटलं. मला अशी मिठी मारली आणि मला म्हणाले उद्धवला बोलव. मी कोणतरी बाहेर ते म्हात्रे का कोणते होते त्यांना मी सांगितलं, म्हटलं अरे उद्धवला बोलवले सांग, म्हटलं बाळासाहेब साहेबांनी बोलवलं आहे. हा येत आहेत. 5 मिनिटांनंतर बाळासाहेब अधीर झाले होते, म्हणे कुठे गेले, कुठे आहे उद्धव, बोलव त्याला लगेच. मी परत बाहेर गेलो, मला सांगितलं हे बाहेर निघून गेले.
या सगळ्या गोष्टी एवढ्यासाठी चालू होत्या की हे म्हणजे मी बाहेर कधी जातोय, पक्षातली जी जी माणसं आहेत ही बाहेर कधी जात आहेत, त्रास देऊन ही बाहेर कशी टाकता येतील, हे अजून चिडतील, अजून काहीतरी करतील, ह्यांना कसं बाहेर करता येईल, याच्यासाठी मी तुम्हाला नारायण राणेचा प्रसंग सांगतो. नारायण राणे बाहेर गेलेच नसते. जेव्हा नारायण राणेचं हे सगळं ठरल्यावरती मी नारायणरावांना फोन केला, म्हटलं नारायणराव काय करताय, म्हटलं मी साहेबांशी बोलतो, म्हटलं जाऊ नका. मला बोलले बोला तुम्ही साहेबांशी. मी बाळासाहेबांना फोन लावला, मी त्यांना सांगितलं, म्हटलं त्यांची इच्छा नाही आहे म्हटलं, पण म्हटलं जाऊन देऊ नको म्हटलं. मला बोलले लगेच घेऊन ये घरी. मी म्हटलं नक्की ना? मला बोलले घेऊन ये घरी. फोन ठेवला. मी नारायणरावांना फोन लावला, म्हटलं आत्ताच्या आत्ता इकडे या, आपल्याला साहेबांकडे जायचं आहे. मला बोलले निघालोच. ते तिथून निघाले. मला परत 5 मिनिटात फोन आला माझे बाळासाहेबांचा, अरे त्यांना नको बोलवूस. मला कोणतरी मागे बोलतोय असं दिसत होतं, ऐकू येत होतं. मला म्हणाले की त्यांना नको बोलूस. काही नाही, मला फोन करून त्यांना सांगायला लागलं येऊ नका. हे ज्या प्रकारे हे संघटना चालू होती, ज्या प्रकारे पक्ष चालू होता, ज्या प्रकारे सगळं वापर जो चालू होता, जो लोकांना बाहेर काढणं जे चालू होतं, ज्या प्रकारचं राजकारण चालू होतं, त्याचा शेवट हा. मला त्यांचं काय झालं याच्याशी मला काही फरक नाही पडत, त्यांचं राजकारण त्यांना लख लाभो. पण जे नाव लहानपणापासून मी पाहत आलो ते ज्यावेळेला टांगताना दिसायला लागलं मला की आज ह्यांच्याकडे का ह्यांच्याकडे का ह्यांच्याकडे का ह्यांच्याकडे, तेव्हा त्रास व्हायला लागला.
नमस्कार मित्रांनो, आपण आता raj thackeray यांचा सविस्तर व्हिडिओ बघितलाच असेल. त्यामधून त्यांनी सांगितलं की uddhav thackeray आणि बाळासाहेब ठाकरे हे आता वडील आणि त्यांचा मुलगा असून सुद्धा त्यांनी त्यांचं चिन्ह सांभाळलं नाही आणि त्यांचा पक्ष सांभाळला नाही, असंही आपले raj thackeray सांगत होते. आणि त्यांच्या भाषणातून त्यांनी सांगितलं की हे चिन्ह कोणाला झेपणारही नाही आणि कोणाकडं राहणारही नाही, हे उद्धव ठाकरेच्या माध्यमातून बोललेत. परंतु आता नुकताच निवडणुका चालू होणार आहेत आणि मुंबईची निवडणूक हे दोघे भाऊ एकत्र मिळून लढणार आहे, हेही आपल्याला यांच्या माध्यमातून कळतं. आणि कशा प्रकारे uddhav thackeray आणि raj thackeray एकत्र येतील आणि आपली निवडणूक कशा प्रकारे पार पाडतील हेही आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला काय वाटतं ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. धन्यवाद.